श्रीक्षेत्र शेगावला होणार रोटरी इंटरनॅशनल प्रांत 3132चे वार्षिक अधिवेशन. जालना येथे पत्रकार परिषदेत डॉक्टर सुरेश साबू यांची माहिती. रोटरी इंटरनॅशनलच्या प्रांत 3132चे वार्षिक अधिवेशन दिनांक 17 ते 19 जानेवारी दरम्यान श्री क्षेत्र शेगाव येथे होणार असल्याची माहिती रोटरी क्लबचे प्रांतपाल डॉक्टर सुरेश साबू यांनी बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता जालना येथील हॉलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत दिली. जालना रोटरीच्या 65 वर्षाच्या इतिहासात प्रथमच शहरातील डॉक्टर सुरेश साबू यांना प्रांतपालपद मिळाले. त्यामुळे जालन्याला या वार्षिक अधिवेशनाचे यजमानपद प्राप्त झाले असून हा जालन्याच्या रोटरी परिवारासाठी दुग्ध शर्करा योग असल्याचंही डॉक्टर सुरेश साबू यांनी म्हटलंय. या अधिवेशनाचे उद्घाटन दिनांक 17 जानेवारी रोजी बंगलोर प्रांतचे माजी प्रांतपाल श्रीनिवास मूर्ती यांच्या हस्ते होणार आहे. या 3 दिवसीय अधिवेशनात विविध क्षेत्रातील मान्यवरांचे मार्गदर्शन लाभणार आहे. अंटार्क्टिका अभ्यास दौरा केलेल्या मधुबाला जोशी या तेथील सांस्कृतिक वातावरण, समाजकारण, शिक्षण पद्धती या विषयांवर विचार व्यक्त करतील. ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे यांची प्रकट मुलाखत अधिवेशनाचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे. याशिवाय रोटरी इंटरनॅशनलचे संचालक राजू सुब्रमण्यम, पुण्याचे माजी प्रांतपाल पंकज शहा, ब्रह्माकुमारींच्या सुनीता दिदी आणि राजदिदी मोदी यांचे उद्बोधनही होणार आहे. 65 वर्षापूर्वी जालना शहरात रोटरीची स्थापना झाली. 65 वर्षानंतर प्रथमतःच डॉक्टर सुरेश साबू यांच्या रूपाने जालन्याला प्रांतपालपद मिळाल्याने या अधिवेशनाचे आयोजन करण्याची संधी जालना रोटरी परिवाराला मिळाली. रोटरीच्या कार्याला व्यापक स्वरूपात पुढे नेणे, नवीन कल्पना संकलित करणे, परस्पर संवाद साधणे, समाजोपयोगी उपक्रम आखणे आणि उत्कृष्ट कार्य करणाऱ्या क्लब व सदस्यांना प्रोत्साहनपर पुरस्कार प्रदान करणे हा या अधिवेशनाचा उद्देश आहे. यावेळी अधिवेशन आयोजन व संयोजन समितीचे अध्यक्ष हरीश मोटवानी, उपाध्यक्ष घनश्यामदास गोयल, संयोजक अरुण अग्रवाल, सहसंयोजक अनुप करवा, सचिव राजेश सोनी, सहसचिव सुनील बजाज, आर्थिक सल्लागार प्रमोद झांजरी, वेणुगोपाल राव, सदस्य डॉक्टर नितीन खंडेलवाल, केदार मुंदडा, विवेक मणियार, सुमित्रा गादिया, गौरव करवा यांची उपस्थिती होती.
आम्ही जवळपास 4000 सदस्य यामध्ये कार्यरत आहे. हा जिल्हा कराड, सातारा, अहमदनगर, पूर्ण मराठवाडा आणि सोलापूर विभाग हाचा संबंध आहे. या सर्व 11 रेव्हेन्यू जिल्ह्यामधून आपल्याकडे 99 क्लब्स आहे आणि आम्ही 4000 सदस्य आहोत. दरवर्षी एकदा आम्ही हे मोठं असं संमेलन, त्याला वार्षिक आपण अधिवेशन म्हणूया, अशा प्रकारे आयोजित करतो. बऱ्याच ठिकाणी, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असतं, हैदराबाद, पुणे, असं मोठं गोवा वगैरे या ठिकाणी असतं. आम्ही सर्व एकत्र येतो. देवाण म्हणजे काय ते बेसिकली की रोटरीच्या कामाबद्दल आम्ही चर्चा करतो आणि रोटरीचा कार्यभाग कसा आम्हाला पुढे नेता येईल आणि परस्पर संवाद करतो, न्यू आयडिया शेअर्स करतो. 3 दिवस हे चालणार आहे, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, 17, 18, 19 तारखेला. यामध्ये आजच्या घडीला 700च्या वरून सदस्यांनी सहभाग घेतलेला आहे. आम्हाला अशी आशा आहे की वेळेवर आणखी 200-300 सदस्य तिथे येतील. जवळपास 900-1000 लोकांचं हे सर्व एक असा 3 दिवसाचं संमेलन आम्ही शेगावमध्ये आयोजित करतोय. आणि शेगाव स्थान का निवडलं, याला काहीतरी थोडीशी स्पिरिच्युअल भावना आमच्या मागे होती की तिथं जे आम्ही सर्व वातावरण बघितलं ते स्वच्छ, नीट परिसर, उत्कृष्ट इंजिनिअरिंग कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये घेतो. गजानन महाराज संस्थांचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या ठिकाणी आम्ही हे अधिवेशन घेतोय.